सकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींची रोगप्रतिकारक शक्ती अधिक मजबूत असते. त्या व्यक्ती आजारातून लवकर बऱ्या होतात. सकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींची रोगप्रतिकारशक्ती अधिक मजबूत असते, हे अनेक मानसशास्त्रीय आणि वैद्यकीय संशोधनातून सिद्ध झालं आहे. अशी व्यक्ती मानसिकदृष्ट्या स्थिर आणि आशावादी असते. त्यांच्या शरीरात कॉर्टिसॉलसारख्या तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी तुलनेत कमी असते, ज्यामुळे शरीराची प्रतिकारक शक्ती अधिक कार्यक्षम राहते. सकारात्मक मानसिकता शरीरातील पेशींना पुनरुज्जीवित करण्यात मदत करते आणि जखमा लवकर भरून घेतात. या व्यतिरिक्त सकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींची जीवनशैली चांगली असते. त्या योग्य आहार घेतात, नियमित व्यायाम करतात आणि झोपही पुरेशी घेतात. त्यामुळे आजारपण आले तरी त्यातून लवकर सावरतात. मानसशास्त्रात याला सायको न्यूरो इम्युनॉलॉजी म्हणतात, म्हणजे मानसिक आरोग्याचा शरीराच्या रोगप्रतिकार यंत्रणेशी असलेला संबंध. म्हणूनच आरोग्य सुधारायचे असेल तर औषधांबरोबरच मनात सकारात्मकता राखणेही तितकेच आवश्यक आहे. सकारात्मक विचार म्हणजे केवळ विचारसरणी नव्हे, तर एक उपचार पद्धती देखील आहे. धन्यवाद.